हे बघ आता पराठ्याची तयारी चालू आहे.
हे सुरू आहे पराठे इकडं.
सुप्रिया इथं आहे, आम्ही कुठं आहे की म्हणाला.
मी तेच मला
बघ सुप्रिया कामाला लागली आल्या आल्या.
अगं बाई.
कस काय
कधी नाही ते मला कधी नाही ते म्हणाले
हां
कधी नाही ते कामाला लागले.
सगळेजण.
हां.
आले आल्या.
होय की मग नाही आता करलाले सुप्रिया.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? बरेच असलं पाहिजे. आता बघा, आम्ही आलेलो आहोत आमच्या मोठ्या बहिणीच्या घरी, आळंगा, जे कर्नाटकमध्ये स्थित आहे. आम्ही सर्व फॅमिली मिळूनच सोलापूरला गेलो होतो. तिथं भाचीचे ढवाळजन होते. मग जात जात परत जाताना बहिणीच्या घरी आलो, कारण बहिणीचा जो मुलगा आहे तो आर्मीमध्ये आहे आणि आता सुट्टीवर आलेले आहेत. त्यांना झालेली आहे मुलगी, म्हणजे आमच्या अक्काला नात झालेली आहे. तर ते पाहणं पण होईल म्हणून आम्ही इथं सर्वजण आलेलो आहोत. येऊन पाहतो तर काय, आमची मोठी अक्का जे आहे इतके मोठे आलूचे परोठेचा कार्यक्रम बघा ठेवलेला आहे. खूप सर्वांसाठी म्हणून परोठे करत आहे. आता ब्रेकफास्ट इथं करायचा आहे, तर ब्रेकफास्ट काय जेवणच होणार आहे असं वाटतं. इतकं म्हणजे मस्त मेनू आहे आजचा. आणि इथून परत आम्हाला अजून उमरगा येथे जायचं आहे दुसऱ्या भावाकडे. त्या दुसऱ्या भावाला पण नात झालेली आहे, जो PSI आहे, त्यांची जी मुलगी, त्यांना पण मुलगी झालेली आहे, ते पण पाहायचं आहे. असं आहे ना, सुट्टी आहे सर्वांना आणि सुट्टीमध्येच असे सर्व जे पेंडिंग कामं असतात ते आपल्याला करून घ्यायचे असतात. नंतर आपण एकदा जॉबवर लागलो, ड्युटी आपली सुरू झाली की मग आपल्याला हलणंसुद्धा शक्य नसतं, कुठं जाणंसुद्धा शक्य नसतं. म्हणून आता सर्व भेटणं करणं, काही आपले कामं, लेकरं बघणं, पाळणे करणं, असे काही काही कार्यक्रम, ढवाळ जेवण, लग्न, सगळं काही आता खूप स्वइच्छेनं आणि मनानं आपण फिरत आहोत, करत आहोत. आणि इथं बघा बहिणीचा नातू जो आर्मीमध्ये असते ते राजस्थानला, तर सर्वांचे पाया पडत आहे. त्यांना ना मराठी येत नाही, फक्त हिंदी इंग्लिश असंच बोलतात ते. आर्मीच्या लोकांना तर मग आपल्या भाषेपासून ते दूर जातात, तर त्यांना मग आपली भाषा कॅच करणं खूप वेळ लागतो. म्हणून ते फक्त हिंदीच त्यांची मातृभाषा, सर्वच भाषा हिंदी होऊन जाते. आणि हे पहा, आंब्याचे लोणचे घातले म्हणून श्रीदेवी दाखवत आहे, अक्काने घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता आळंग्यात आहोत. सकाळी 7ला सोलापूरहून आम्ही निघालेलो होतो आणि इथं 9:30पर्यंत पोहोचलो आणि ब्रेकफास्ट करून लगेच उमरग्याला निघायचे आहे, कारण तिथेही भाचीच्या मुलीला पाहायचं आहे.
तर सगळे सुट्टीतले कामं करून घ्यायचे आणि आम्ही सगळे आत्या लोकं आहोत, मग आमचं पाहणं तर खूप गरजेचंच असतं. मग एकदा शाळा सुरू झाली किंवा सगळे आपल्या आपल्या ड्युटीवर गेले की मग कुणालाही वेळ मिळत नाही, मग काम सर्व मागे पडतं आणि ज्यावेळेस जे काम करायचं तेच केलेलं बरं असतं. म्हणून आम्ही ऊन का असेना, गरमी का असेना, काही असो, आपलं सगळं कामं करून घ्यायचं म्हणून आम्ही ठरवलेलं आहोत. आणि इथं मुलं पहा कसं खेळत आहेत. मुलांना काहीच चिंता नसते, आता जायचं आहे, निघायचं आहे, मुलं आपलं खेळण्यामध्ये मग्न झालेले आहेत. आणि इथं सर्वांना ब्रेकफास्ट वाढत आहे आणि आमची अक्काची सून आहे, बहीण आहे, सर्वजण मिळून वाढत आहेत. ब्रेकफास्ट म्हणजे काय, जेवणच चालल्यासारखं आहे, खूप हेवी ब्रेकफास्ट आहे हे. तर तिला म्हणलं होतं आम्ही अक्काला की साधंच काहीतरी उपमा, सुशीला असं काहीतरी कर आणि जेवण करायला आपण तिकडंच त्या भावाच्या घरी जाऊ. पण नाही म्हणली अक्का, असं कसं छान नाही वाटत, पोट भरूनच जेवा इथंच असं. मग आता आम्ही सर्वजण बाळाला कपडे आणि काय आपणला जो दागिना आणलेला आहे तो देऊन पाहण्याचा कार्यक्रम इथं करत आहोत. तर परत हे पण आर्मीमध्ये जातील आता थोड्या दिवसात, नंतर मग भेटच होत नाही आमची त्यांची. अक्का पण जाते त्यांच्याबरोबर, कधी जाते कधी पण इथं राहते, असं असतं. वर्ष वर्ष भेट होत नाही, असं सगळं म्हणजे खूप आजकाल माणसांना भेटी कुठं होतात, एका निमित्तानं सर्व भेट होत असते. तर सर्व आम्ही आपल्या आपल्या बारीबारीनं आहेर करत आहोत. चाललेला आहे आहेर करण्याचा कार्यक्रम. हे बघा बाळ किती छान बाळ आहे, आता 6 महिने झालेला आहे. तर डिलेवरी वगैरे तिकडंच MHमध्येच झाली त्यांची. इकडे येणंही शक्य नाही ना तेवढ्या लांबून. आर्मी लोकांचं असंच असतं, विंच्याचं बिराड पाठीवर म्हणल्यासारखं. तर अशा प्रकारे पाहण्याचा कार्यक्रम पण झाला. आता इथे अक्काकडून आम्हाला साड्या केल्या जात आहेत. असंच असतं, आपण कुणाला लेकरं पाहायला जातो, कुठं जातो, तर आपण त्यांना करतो, ते परत आपल्याला करतात. हे सर्व असतंच सगळीकडे. तर साड्या आम्हाला सर्वांना आहेर चाललेला आहे. ते झालं की मग आम्ही सर्वच जण, अक्कासुद्धा येणार आहेत त्या भावाच्या घरी पण. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.